नमस्कार शेतकरी मित्रो, आपण आलेलो आहोत शेतात. तर आपल्याला माहितीच आहे, एक ऑगस्टपासून ई पीक पाहणी आपल्याला करता येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ई-पिक पाहणी आपल्या शेतात जाऊन कशा पद्धतीने करायची आहे, तेही पिकाची नोंद, झाडांची नोंद, पड नोंद, विहीर नोंद वगैरे वगैरे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे, ए टू झेड प्रोसेस देण्यात आलेली आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, म्हणजे आपल्याला पीक पाहणी कशी करावी हे समजून जाईल. हा व्हिडिओ सर्व शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा आपल्या पिकाची पीक पाहणी करता येईल.
मित्रांनो, पीक पाहणी करण्यासाठी आपल्याला यायचं आहे प्ले स्टोअरवरती. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर मराठीत सर्च करायचं आहे ई पीक पाहणी. पाहू शकता ई पीक पाहणी, इथे पाहू शकता ई पीक पाहणी असा तुम्हाला ॲप दिसत असेल. जर ऑलरेडी इन्स्टॉल केला असाल तर आता ह्या वर्षीचं अपडेट आलेलं आहे, तर इथे अपडेट किंवा इन्स्टॉल करून घ्या. हा ॲप इन्स्टॉल केल्यानंतर ओपनवरती क्लिक करून घ्या. पाहू शकता आपल्याला अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. यानंतर आपल्याला पुढे सरकवायचं आहे, तीन वेळा पुढे सरकवायचं आहे. यानंतर महसूल विभाग, तुमचा महसूल विभाग इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. पहा इथे पहा कोकण, नागपूर, पुणे, नाशिक जे काही आहे तो तुमचा सिलेक्ट करून घ्या. तर आपल्याला एक ऑगस्ट ते चौदा सप्टेंबरपर्यंत पीक पाहणी करता येणार आहे. यानंतर खालती बाण आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे पुढे जाल. आता पहा लॉग इन पद्धतमध्ये शेतकरी म्हणून लॉग इन करा. यानंतर आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे. यापूर्वी आपण यानंतर सांकेतांक पाठवा यावरती क्लिक करा किंवा नवीन नोंदणी करायचं असेल तर नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक करा. पहा नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमचं नाव लिहायचं आहे आणि सांकेतांक पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. तुमचं नाव पूर्ण लिहून घ्या, मोबाईल नंबर येऊन जाईल. सांकेतांक पाठवा यावरती क्लिक करा. यानंतर पहा इथे चार अंकी सांकेतांक, तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती चार अंकी सांकेतांक आलेला आहे, तो इथे एंटर करा आणि नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक करा. पाहू शकता तुमची नोंदणी यशस्वी झालेली आहे. आता पहा लॉग इन करायचं आहे तर तुमचा इथे मोबाईल नंबर एंटर करा आणि सांकेतांक पाठवा यावरती क्लिक करा. तर पुन्हा एकदा सांकेतांक येऊन जाईल, म्हणजेच ओ टी पी तो इथे एंटर करायचा आहे आणि लॉग इन या पर्यायावरती क्लिक करा. लॉग इन केल्यानंतर पहा खातेदाराचे नाव ऑप्शन येऊन जाईल, इथून तुम्ही सिलेक्ट करा. खातेदाराची नोंदणी झालेली नाही, ठीक आहे, या पर्यायावरती क्लिक करा. आपल्याला खातेदाराची नोंदणी करून घ्यावी लागेल. नवीन खातेदार नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक करा. यानंतर आपला विभाग, जिल्हा, तालुका आणि गावचे नाव जिथं सातबारा आहे ते सिलेक्ट करून घ्या. यानंतर बाण आहे पुढे त्यावरती क्लिक करा.
इथे आता आपल्याला पहा खातेदार निवडायचा आहे. तुमचं पहिलं नाव, मधले नाव, आडनाव किंवा खाते क्रमांक माहिती असेल तो टाईप करायचा आणि शोधावरती क्लिक करा. माहीत नसेल तर तुमच्या नावाने सुद्धा आपण इथे नाव टाईप करायचं आहे आणि इथे शोधा या पर्यायावरती क्लिक करून तुमचा गट क्रमांक शोधू शकता. आपल्याला जर माहिती असेल तर इथे तुम्ही डायरेक्टली गट क्रमांक टाईप करायचा आहे आणि शोधा या पर्यायावरती क्लिक करा. आता मला गट क्रमांक माहिती आहे त्यामुळे गट क्रमांक या ऑप्शनवरती क्लिक करतो. गट क्रमांक इथे टाईप करतो आणि शोधावरती क्लिक करतो. यानंतर पहा खातेदार निवडा खालती ऑप्शन आहे, ते निवडा या पर्यायावरती क्लिक करा. इथून तुमचे जे नाव आहे त्या पर्यायावरती पुढे सर्कल आहे त्यावरती क्लिक करा. पहा अशा पद्धतीने खातेदार निवडा यावरती तुमचं नाव आलेलं आहे. आता पुढील चिन्ह आहे बाण, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर पहा खालील खाते क्रमांक तपासायचे आहेत. तुमच्या नावचे जेवढे आठ खाते क्रमांक आहेत ते इथे आलेले आहेत. आता हे खाते क्रमांक लक्षात ठेवा. आता पहा पुढे बाण आहे त्यावरती क्लिक करा. तुमचा खाते क्रमांक सर्वेक्षण क्रमांक यशस्वीपणे नोंदणीकृत झाले आहे. आता ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करा. आता पहा आपला खातेदाराचं नाव आहे त्यावरती क्लिक करा. इथून आपले नाव सिलेक्ट करा. पुढे बाण आहे त्यावरती क्लिक करा किंवा आपल्याला नवीन खातेदार नोंदणी करायचं असेल तर तुम्ही याच मोबाईलवरती तुमच्या भावाचे, आईचे किंवा वडिलांचे जेवढ्यांची नावं आहेत त्यांची नवीन खातेदार नोंदणी करून त्यांचासुद्धा पीक पाहणी करता येणार आहे. बाण आहे त्यावरती क्लिक करा. आता पहा इथे आता आपल्याला पीक पाहणी करायची आहे. तर यासाठी पहिला ऑप्शन आहे कायम पड चालू पड नोंदवा या पर्यायावरती क्लिक करा. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर खाते क्रमांक सिलेक्ट करायचा आहे. तारीख आलेली आहे आजची. खाते क्रमांकमधून तुमचा जो खाते क्रमांक आहे त्या पर्यायावरती क्लिक करा, म्हणजेच आठ क्रमांक. यानंतर गट क्रमांक, तुमचा गट क्रमांक जो आहे तो इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आता पहा इथं या गट क्रमांकमध्ये कायम पड चालू पड असेल तर निवडा या पर्यायावरती क्लिक करा. कायम पड असेल तर कायम पडवरती क्लिक करा. आता पड निवडा यावरती क्लिक करून तुमचं पहा खाजगी वन, रा राखीव वन, डोंगर पड, वाळवंट पड, खडक जे काय आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. उदाहरणार्थ पहा आपल्याकडे विहीर आहे तर इथे एक विहीर पड असं सिलेक्ट करू शकता किंवा कूपनलिका पड म्हणजेच बोरवेल जे काही पड आहे ते तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता आणि ते पडची माहिती ते नोंदवायची आहे. कायम पड चालू पड नोंदवून आपण इथे बरोबर या टिकमार्कवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने कायम पड चालू पडची नोंदणी करून घ्यायची आहे. यानंतर पहा दुसरा ऑप्शन आहे पीक माहिती नोंदवा या पर्यायावरती क्लिक करा. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा खाते क्रमांक सिलेक्ट करायचा आहे. यानंतर गट क्रमांक, यानंतर पहा इथून आपल्याला हंगाम सिलेक्ट करायचा आहे. जमिनीचे क्षेत्र आलेलं आहे, पोट खराब आलेला आहे, हंगाम सिलेक्ट करायचा आहे. आता संपूर्ण वर्षासाठी पीक घेतलेलं आहात की खरीप वर्षासाठी. आता पीक विमा भरतेवेळी आपल्याला हे महत्त्वपूर्ण असतं, कारण आपण पीक विमा या गट क्रमांकाचा घेतला असाल तर तिथे कोणतं पीक घेतलं आहात तेच इथं सिलेक्ट करा. आता पहा खरीपसाठी घेतलेला आहे. तर पहा कायमपड असल्यास प्रथम कायमपड जमिनीची नोंदणी करून त्यानंतर पीक पेरणीची माहिती नोंदवा. म्हणजेच मगाशीच कायमपड आपल्याला नोंद कशी करायची याबद्दल माहिती दिलेली आहे. यानंतर पिकाचा प्रवर्ग सिलेक्ट करायचा आहे. इथून तुम्ही त्या गट क्रमांकमध्ये कोणतं पीक घेतलेलं आहात, निर्भेळ पीक, मिश्र पीक, पॉलीहाऊस पीक, शेडनेट हाऊस पीक कोणतं घेतलं आहात. एकच पीक घेतला असाल तर निर्भेळ पीक या पर्यायावरती क्लिक करा. निर्भेळ पिकाचा प्रकार यामधून आपल्याला पीक की फळबाग, तर पीक, पिकांची किंवा झाडांची नावे इथून तुम्ही कोणतं पीक घेतलेलं आहात ते इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. पिकांची नावे खालीलप्रमाणे आहेत. नाचणी वगैरे तुम्ही जी कोणती घेतलेलं आहात ते सिलेक्ट करा. यानंतर पहा आपल्याला हे एकवीस गुंठे आहेत, त्यापैकी पूर्ण गुंठे जर तुम्ही शेती लागवड केला असाल तर पूर्ण घेऊ शकता किंवा कमी घेतला असाल. उदाहरणार्थ नाचणी पीक घेतला आहात, भात पीक घेतला आहात, दहा दहा गुंठे तुम्ही ॲड करून घेऊ शकता. उदाहरणासाठी मी पूर्णच घेतलेला आहे, त्यामुळे मी असे पर्याय सिलेक्ट केलेला आहे. किंवा तुम्ही टाका किंवा पूर्ण क्षेत्र भरा या पर्यायावरती क्लिक करा. आता जलसिंचनाचे साधने यामधून आपल्याला पहा अजलसिंचित कोरडवाहू म्हणजे पावसाच्या पाण्यावरती आहे की तुमचे स्वतःचं पाणी, इथून कोणतं ऑप्शन आहे नदी नाला, तर तुम्ही ते सिलेक्ट करून घेऊ शकता. तुमचं जे जलसिंचित साधने आहे ते तुम्ही सिलेक्ट करून घ्या. यानंतर पहा सिंचन पद्धती, इथून आपल्याला जर उदाहरणार्थ तुम्ही विहीर घेतला असाल तर ती कशी सिंचन आहे, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन की अन्य प्रकारे सिंचन, ते सिलेक्ट करायचं आहे. आता हे पावसाच्या पाण्यावर असल्यामुळे अजलसिंचित. आता सिंचन पद्धत निवडायची गरज नाही. लागवडीचा दिनांक, आता तुम्ही कोणत्या तारखेला हे पीक लावलेलं आहात, उदाहरणार्थ नाचणा हा जुलै महिन्याच्या दहा तारखेला लावलेला आहे, तर दहा तारीख सिलेक्ट करून घ्या आणि ओके या पर्यायावरती क्लिक करा. कॅलेंडरमधून तारीख सिलेक्ट केल्यानंतर पहा किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे का, करायची असल्यास होयवरती क्लिक करा. म्हणजे तुम्हाला शासकीय दराप्रमाणे पिकांचे विक्रीचा दर भेटून जाईल. तर पहा यानंतर पुढे जा या पर्यायावरती क्लिक करा. सर्व्हर बरोबर कनेक्ट होत आहे. पहा आता आपल्याला इथं मॅप दिसत आहे. मॅप म्हणजे तुम्ही निवडलेल्या गट क्रमांकापासून तुमचे अंतर शेतापासून आठशे दोन मीटर आहात, तर आपल्याला त्या शेतापर्यंत जायचं आहे, मॅपवरती जायचं आहे. पहा इथे दोनशे चोपन्न गट क्रमांक आहे, तर तिथे आपल्याला जायचं आहे. हे येलो कलरचं आहे, तिथं जायचं आहे. हे पाहू शकता गट नंबर तीनशे चौऱ्याण्णवच्या साईडला मी रोडवरती उभा आहे. इथे पहा रोडवरती माझा येलो चिन्हाचा मॅप आहे. त्यानंतर पहा इथे आता आपण पुढे चाललेलो आहोत.
पुढे चालताना आपण त्या गट नंबरमध्ये प्रवेश केला पाहिजे, तर त्या गट नंबरमध्ये आपण जायचं आहे. निवडलेल्या सर्व गट क्रमांकापासूनचे अंतर इथे पहा पाच पॉईंट चौऱ्याहत्तर कमी कमी होत चाललेलं आहे. तर पहा झिरो मीटरवर या, पहा जी पी एसची अचूकता इथे पहा पन्नास मीटरपर्यंत चालू शकतं, पण आता मी ह्या क्षेत्रातच आलेलो आहे. तर पहा इथे आता आपल्याला अद्ययावत करायचं आहे. पहा इथं अद्ययावत करा या पर्यायावरती क्लिक करा. अद्ययावत केल्यानंतर पुढे जा हा पर्याय आहे त्यावरती क्लिक करा. पहा आता आपल्याला दोन फोटो घ्यायचे आहेत, छायाचित्र एक, छायाचित्र दोन. तर यावरती क्लिक करा. पहा गटापासूनचे अंतर झिरो मीटर, आपण पीक पाहणीसाठी निवडलेल्या गट क्रमांकापासून दूर आहात, कृपया गट क्रमांकाच्या जवळ जाऊन पिकाचा फोटो घ्यावा. आता आपण जवळच आहोत त्यामुळे ठीक आहे, यावरती क्लिक करा. यानंतर पहा पिकाचा फोटो घ्या, नंतर बरोबर टिक मार्कवरती क्लिक करा. आता पहा एक छाया एक छायाचित्र घेतलेलं आहात, दुसरं छायाचित्रावरती क्लिक करा, पुन्हा ठीक आहे, पुन्हा एक फोटो घ्या. यानंतर पहा आपल्याला बरोबर टिक मार्क आहे त्यावरती क्लिक करायचे आहे. आता फोटो झालेले आहेत, पीक पाहणीचा दिनांक, खाते क्रमांक, गट क्रमांक, संपूर्ण माहिती, पेरणीची दिनांक वगैरे आलेली. यानंतर पहा इथे खालील टिक मार्क आहे, चेकबॉक्स, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे पुढे या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. पुढे पहा पिकाची माहिती साठवली आहे आणि अपलोड झाली आहे, ठीक आहे, यावरती क्लिक करा. अशा पद्धतीने आपण एका गट क्रमांकाची पीक पाहणी केला आहात. आता आपल्याला पुन्हा बॅक यायचं आहे किंवा इथे पहा उजव्या कोपऱ्यात पिकाची माहिती पहा या पर्यायावरती क्लिक करा. यावरती पहा आता तुमची पिकाची माहिती भरलेली आहात. यामध्ये तुमचं गावचं नाव, तुमचा खाते क्रमांक, गट क्रमांक, पीक आलेला आहे. दुरुस्तीसुद्धा करू शकता किंवा नष्टसुद्धा करू शकता. आता पहा तुम्ही भरलेली पिकाची माहिती अठ्ठेचाळीस तासाच्या आत दुरुस्ती किंवा नष्ट करू शकता. समजलं? म्हणजे अठ्ठेचाळीस तासानंतर आपल्याला माहिती दुरुस्ती किंवा नष्ट करता येणार नाही. आता ही पिकाची माहिती अपलोड झालेली आहे. यानंतर पहा एकाच गट क्रमांकामध्ये दोन असतील पिकं तर दोन पिकांचे फोटो अपलोड करायचे आहेत. अशा पद्धतीने पीक पाहणी करून घ्या. पुन्हा पहा होमवरती या. होमवरती आल्यानंतर आपल्याला तिसरा पर्याय आहे बांधावरची झाडे नोंदवा. तर तुम्ही बांधावरची झाडे असतील इथे तर ती सुद्धा नोंद करू शकता. सेम प्रोसेस आहे. बांधावरची झाडे नोंद केल्यानंतर ती पाहता सुद्धा आपल्याला येणार आहेत. पहा बांधावरची झाडे निवडा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढील ऑप्शन आहे. पहा खाते क्रमांक सिलेक्ट करायचा आहे, गट क्रमांक सिलेक्ट करायचा आहे. बांधावरची झाडेमध्ये इथे तुमचं बांबू आहे, रबर आहे, जे काय आहे, काजू आहे, ते तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्यायचे आहे. उदाहरणार्थ काजू, काजू तर किती झाडं आहेत ते इथे टाईप करायचे आहे. उदाहरणार्थ पन्नास झाडे आहेत तर पन्नास झाडे नोंद करून घ्या. तर आता इथे सुद्धा आपल्याला कॅमेऱ्यातून फोटो घ्यायचा आहे, दोन फोटो. तर इथे कॅमेऱ्यावरती क्लिक करा.
यानंतर तुमच्या झाडाचा अशा पद्धतीने फोटो घ्या. त्यानंतर बरोबरवरती क्लिक करा. तसाच दुसरासुद्धा छायांकित फोटो घ्या. त्यानंतर पुन्हा तो फोटो बरोबर करा. आता खालती बरोबर टिकमार्क आहे त्यावरती क्लिक करा. परत इथे चेकबॉक्सवरती क्लिक करा. पुढेवरती क्लिक करा. पाहू शकता झाडांची माहिती साठवली आणि अपलोडसुद्धा झाली आहे. ठीक आहे, पर्यायावरती क्लिक करा. बांधावरची झाडे माहिती पहा उजव्या कोपऱ्यात, त्यावरती क्लिक करा. इथे तुम्हाला ती झाडे दिसत आहेत, गट क्रमांक, खाते क्रमांक. आता पहा आपल्याला होमवरती यायचं आहे. होमवरती आल्यानंतर पहा इथे अपलोड नावाचा चौथा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करा. पहा कोणतीही ऑफलाईन माहिती आढळली नाही. जर तुम्ही ऑफलाईन सर्वे केला असाल तर ते अपलोडवरती येऊन करायचे आहे. आता पीक माहिती नोंदवावरती पिकाची माहिती पहा म्हटल्यावर तुम्ही ज्या गट क्रमांकाची पिकाची माहिती भरला आहात ती ओपन होईल. तसेच झाडाची माहिती, पड माहिती, पीक माहिती मिळवा पाच नंबरचा ऑप्शन आहे, यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जी काही माहिती त्यांना सर्व्हरला दिलेली आहे ती प्राप्त झालेली आहे. अशा पद्धतीने हे ऑप्शन आहेत. तुम्ही पीक पाहणी तुमच्या शेतात जाऊन करायची आहे.
अशा प्रकारे मित्रांनो, आपल्या पिकाची पीक पाहणी आपल्याला मोबाईल ॲपच्या सहाय्याने करता येणार आहे. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.